नमस्कार, Ankita s recipe मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे ब्रेड आणि ऑमलेटचा हेल्दी नाश्ता. चला तर पाहूया. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला तर सुरुवात करूया. मी इकडे ब्रेड घेतलेला आहे आणि इकडे चार अंडे घेतलेले आहेत आणि एक वाटी पण घेतलेली आहे. त्यात आपण अंडा फोडून दोन अंडे फोडून घ्यायचे, त्याचा ऑमलेट बनवून घ्यायचा आहे आधी. अशा पद्धतीने फोडून घ्यायचं आणि त्यात मीठ आणि काळा मसाला हे दोन्ही टाकून छान असं फिरवून घ्यायचं, फेटून घ्यायचं छान असं. त्याच्या गाठी होणार नाही, तिखटाचे गाठी नाही होणार. इकडे गॅस पेटवून तवा गरम होऊ द्यायचा आहे. तवा गरम करून घ्यायचा आहे. त्यावर तेल टाकायचं आहे. आता तेल टाकूनच अंडा त्यावर असं अंडा टाकून घ्यायचा आहे. थोडंसं तेल सोडायचं आहे कडेने. ऑमलेट असा साधा ऑमलेट बनवून घ्यायचा आपल्याला. चारही अंड्याचे दोन अंड्याचा एक ऑमलेट बनवून घेतला, दुसरा अजून एक बनवून घ्यायचा, ते पण दोन अंड्याचं बनवून घ्यायचं. आता अंडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता इकडे ते दोन्ही अंडे पण फोडून घ्यायचं, त्यात पण तिखट मीठ टाकून घ्यायचं, व्यवस्थित फिरून घ्यायचं आणि इकडे तव्यावर टाकून घ्यायचा छान असा. थोडंसं तेल सोडून घेतलं, ते पण पलटून घ्यायचं. झालेलं आहे, अंडा आपला रेडी आहे. आता आपण ब्रेडला अशा प्रकारे शेकून घ्यायचं आहे. चार तुकडे करून घ्यायचे आहेत अंड्याचे आणि एक तुकडा तिकडे लावायचा आहे. कमी पडला असेल तर थोडंसं लावून घ्यायचं. ह्या साईडने पण भाजून घ्यायचं. दोन्ही साईडने भाजून घेतलं की काढायचं.
पुन्हा आता आपण ब्रेड घेऊन शेकायचं. चार ब्रेड घेतलेले आहेत. आता टोस्टेड असा म्हणतात याला. पाव असे परतून घ्यायचे, थोडे थोडे हलके हलके भाजून घ्यायचे. पाहू शकता भाजलेले आहेत. त्यावर आता आपल्याला परत अंडा अंड्याचे काप करून ठेवून घ्यायचे. आता अंडा ऑमलेट घ्यायचा, त्याच्यावर अशा पद्धतीने ठेवायचा आणि दुसरा ब्रेड त्यावर ठेवून द्यायचा. छान असा भाजून घेतलं तर खूप टेस्टी लागतो हा नाश्ता, नक्की ट्राय करा. आता रेडी आहे, आता काढून घ्यायचं आपल्याला. छान असं शिज खरपूसपणा आणि ब्रेड असं मस्त भाजलं जातं, कुरकुरीत होईल ब्रेड आपलं. एकदम मस्त झालेलं आहे. आता काढून घ्यायचं आप आपल्याला. एका प्लेटमध्ये डेकोरेशन करून घेतलेलं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सॉससोबत खूप मस्त.